कळमनुरी तालुक्यातील खरवड येथे महायुतीचा उमेदवार बाबुराव कोहळीकर यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भर पावसात शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली होती. कळमनुरीचे आमदार संतोष बांगर, सभापती फकीरा मुंढे, राजू नागरे, प्रकाश घुगे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी भर पावसात फटाक्यांची आतिषबाजी करून आमदार संतोष बांगर यांचं गावकऱ्यांनी स्वागत केलं. नागरिकांशी संवाद साधताना आमदार बांगर म्हणाले की काल परवा एक माझी क्लिप सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आली की संतोष बांगर यांना मुस्लिम विरोधी दाखवण्यात आलाय, मात्र धर्मजात न बघणारा हा संतोष बांगर आहे. मिसोड येथील मुस्लिम समाजातील यास्मीन या मुलीला ब्रेन ट्यूमर झाला होता. त्यावेळी या आमदार संतोष बांगरनेच ऑपरेशनचा सर्व खर्च उचलला होता. मुस्लिम नाही तर कोणताही समाज असो, मी अडचणीत मदतीसाठी खंबीर असल्याचं त्यांनी सांगितलं.
अरे काही मुस्लिम समाज आमच्याही खांद्याला खांदा लावून काम करतात. मसोड गाव तुमच्या बाजूलाच आहे ना, आहे ना बाजूला. त्या ठिकाणी यास्मीन नावाची मुलगी आहे, ध्यानात ठेवा. त्या पोरीला ब्रेन ट्युमर झाला, त्या पोरीला 3-3.5 लाख रुपये लागत होते. त्यावेळेस आम्ही बघितलं नाही की ती मुस्लिम समाजाची आहे, आम्हाला मतदान करत नाही, आम्ही तिचं ऑपरेशन कसं करावं. कुठल्याही प्रकारची जात पात धर्म बघणारे आम्ही नाहीत मित्र, ध्यानात ठेवा. त्या मुस्लिम समाजाच्या महिलेला आम्ही नीट मुंबईला पाठवलं, जे काही खर्च लागते ते लावला आणि त्या मुस्लिम समाजाच्या महिलेला रोजाच्या अन्य दिवशी तिच्या घरी सुखरूप नेऊन पोहोचण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही केलं मित्र, ध्यानात ठेवा. अनेक महिला तुम्हाला सांगतो की माझ्या बौद्ध समाजाची महिला असेल, आदिवासी समाजाची अनेक महिला तुम्हाला सांगतो, कुणाचा सिदरचा प्रश्न असेल, डिलिव्हरीचा प्रश्न असेल, कुणाचा ऍक्सिडेंटचा प्रश्न असेल, कुणाचा बायपास असेल, कुणाचा अँजिओप्लास्टी असेल, अनेक ऑपरेशन तुम्हाला सांगतो की शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही फुकट केले, एक रुपया न लागता मित्र, ध्यानात ठेवा. आम्ही बघत नाही कुणाला. आज आदिवासी समाज या जर ठिकाणी असेल तर तुम्हाला खास करून सांगायचंय की माजी आमदारांनी आदिवासी समाजाला तुम्हाला सांगतो की या उबाठाच्या लोकांना विकले. विकले म्हणजे त्यांनी सांगितलं की गेल्या वेळेस म्हणले माझा आदिवासी समाज माझ्यासोबत आहे, तुम्ही मला 50 लाख रुपये द्या, मी आदिवासी समाजाची फुल्ली ना फुल्ली म्हणले उबाठाच्या उमेदवाराला देतो. काय म्हणले? फुल्ली ना फुल्ली म्हणले उबाठाच्या उमेदवाराला देतो. माझ्या आदिवासी समाजाने सुद्धा सांगितलं की साहेब आम्ही आता त्याच्यासोबत नाही, त्यानं 5 लाखाचं टोकन घेतले म्हणे. किती? 5. मी खोटं बोलणार नाही. आपल्या खरवडला कोणता देव आहे? येडोबा.
भैरवनाथ. आणि भैरवनाथ तुम्हाला माहित आहे, ज्या भैरवनाथानं जर तुम्हाला सांगतो, जर त्याचा करिश्मा जर दाखवला तर माणूस जाग्यावरच खलास होते, ध्यानात ठेवा. त्या भैरवनाथाची शपथ घेऊन तुम्हाला सांगतो मित्र, ध्यानात ठेवा की याच माजी आमदारांनी तुम्हाला सांगतो की उबाठाच्या उमेदवारासोबत डील केली आणि त्यांनी सांगितलं की 50,000ची फुली माझ्या आदिवासी समाजाची माझ्याकडून घ्यायची, तुम्ही पैसे किती देता? त्यांनी सांगितलं की 50 लाख रुपये तुला देतो, हे 5 लाख रुपयाचं टोकन घे. माझ्या आदिवासी समाजाला माझी विनंती आहे की अशा फालतड माणसाच्या पाठीमागे राहू नका, कारण की आपला समाज जर कोणी तुम्हाला सांगतो की कुठं सीवर नेऊन जर टांगत असाल तर अशा लोकांना जबाब विचारा, अशा लोकांना गावात येऊ देऊ नका.
सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्रपुरी, हिंगोली.